भर पावसाळ्यात किर्ला गावात पाण्यासाठी आंदोलन, संतप्त नागरिकांनी दिला आत्मदहनाचा इशारा. सहा महिन्यापासून नागरिक घेतात पाणी विकत. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील मौजे किर्ला या गावात पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पाणी उशाला आणि कोरड घशाला अशीच अवस्था जालन्यातील किर्ला गावची झाली आहे. तब्बल सहा महिन्यापासून गावकरी आपल्या रोजेदारीच्या पैशाला कात्री लावत टँकरने पाणी विकत घेत आहेत. त्यामुळे पोटा पाण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी कमावलेला पैसा पाणी विकत घेण्यासाठी होतोय. विशेष बाब म्हणजे ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा विहीर पूर्ण भरलेली आहे, नदीला पाणी आहे, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मनमानी धोरणामुळे गाव वेठीस आलं असल्याचा आंदोलकांचा आरोप आहे आणि याचा फटका गावातील गोरगरीब जनतेला बसत आहेत. वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत प्रश्नाकडे ग्रामपंचायतचे कुठलंच लक्ष नाही. उन्हाळ्यात कुठलीही विहीर अधिग्रहित केली गेली नाही, त्यावेळी सुद्धा नागरिकांनी विकत पाणी घेतले. सर्व सुविधा असताना जर बारा महिने पाणी विकत घ्यावं लागत असेल तर ग्रामपंचायत करते का, असा संतापजनक सवाल आंदोलकांनी निर्माण केला आहे. कुठलाही प्रश्न निर्माण झाला की सरपंच, उपसरपंच वर्गणी जमा करतात असा गंभीर आरोप सुद्धा नागरिकांनी केलाय. आपला ग्रामसेवक कोण हेच अजून गावकऱ्यांना माहित नाही. गेल्या तीन चार वर्षात ग्रामसेवकांनी गावात कुठलीच बैठक घेतली नसल्याची तक्रारही गावकऱ्यांनी केली आहे. ग्रामपंचायतला गौण खनिज, पंधरावी वित्त आयोग, तांडा वस्ती, दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध असताना हा निधी गेला कुठे याची विचारणा आता गावकरी करत आहेत. भर पावसाळ्यात पाणी प्रश्न गंभीर झाल्याने संतप्त नागरिकांनी हंडे घेऊन मोठं आंदोलन केले. येत्या दोन ते तीन दिवसात पाणी प्रश्न मिटला नाही तर पंचायत समिती समोर आत्मदहनाचा इशारा त्रस्त नागरिकांनी दिला आहे आणि याची पूर्ण जबाबदारी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांचीच राहील असंही त्यांनी सांगितलं आहे.
वाजवले. आम्ही दोन दिवसात आम्हाला पाणी जर नाही मिळालं, आता इथे आम्ही जाळ केलेला आहे, याच्यात आम्ही जीव देऊ. आता दोन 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 दोनशे रुपयावर आम्ही मजुरी करतो. दोनशे रुपयाचं जर पाणी विकत घ्यायला लागेल आम्हाला तर जगून काय फायदा आहे? ग्रामपंचायत मधून आम्हाला पाणी भेटत नाही, घरकुल भेटत नाही, दुसरं काय नाही. हे ग्रामपंचायत असून नसून काय फायदा आहे आमचा? या गावाला काहीच मिळत नाही. आता हे आता हे जर असं सुरू असले तर हे लोक कसे काम करणार, कसे जगणार? याच्यामुळे आम्हाला पाणी जर दोन दिवसात मिळालं नाही तर आम्ही मुख्यमंत्री, उप मुख उपमंत्री याला या, याला जबाबदार रा- राहू. अन दुसरं दुसरं तर काय, सगळे शेती गीती विकून कुठे जा, गावी दुसऱ्या गावी जायला बी नको. आता काय खाणार लेकरं बाळ आम्ही?
ताई, अ, ग्रामपंचायतचे कर्मचारी काय म्हणतात?
ग्रामपंचायतचे कर्मचारी काय म्हणणार आहेत?
येतच नाही पाहायला गावात काय चालू आहे काय नाही ते विचारच करत नाही. या गावाचा काहीच भेटत नाही इथं. को- कोणी पाहत नाही, काय नाही. लेकराची शाळा कशी सुरू आहे काय आहे, कोणाला विचारच का करायला नको या गावाचा. पाणी दोन दिवसात भेटायलाच पाहिजे आम्हाला. काय करणार आहे आम्ही मजूर?
बरं, दोन दिवसात पाणी नाही भेटलं तर तुम्ही आत्मदहनाचा इशारा दिला शासनाला.
हो.